अनंत टी देई रिफ्रेश हमी.
शिवपुतळा उभारण्यासाठी काढण्यात आलेल्या निविदेत सहा महिन्यात पुतळा उभारावा अशी अट घालण्यात आली आहे. मात्र एवढ्या कमी वेळात हा पुतळा उभारणं शक्य आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. याबाबत पालकमंत्र्यांना विचारण्यात आलं असता ते काय म्हणाले पाहूया.
त्यांनी काय म्हटलं हा माझा प्रश्न नाही आहे. मी बऱ्याच वेळेला या संदर्भातलं आपल्याला निवेदन केलं. छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचे आमचे सर्वांचे श्रद्धास्थान आहे. ज्या विषयाला आपण विचार करतो, आपल्या भावना ज्या आहेत त्या भावना काय आहेत ह्याही आपण समजून घेतल्या पाहिजेत. की ज्या वेळेला हा पुतळ्याची उभारणी केली त्यावेळेला उभारणी केल्यानंतर तो पुतळा कोणी बसवावा, तर तो पुतळा बसवताना नेव्ही डे, एक नेव्ही डे सिंधुदुर्गामध्ये साजरा झाला. त्या साजरा झालेल्या नेव्ही डेचं एक औचित्य आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार या सगळ्या ठिकाणी उभं केलं. त्या आरमाराची एक, एक आठवण आणि या सगळ्या गोष्टी राहाव्यात म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पश्चिम भागातून येणारा असा एक पराक्रमी असा अशा तऱ्हेचा असणारा पुतळा बसवावा असं नेव्हीने ठरवलं. नेव्हीने असं म्हटलं की या संदर्भामध्ये आम्हाला लागणारा निधी हा महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून द्यावा. त्या संदर्भातलं टेंडर काढलं, नेव्हीने त्या संदर्भातली पूर्ण पाहणी केली, नेव्हीच्या अखत्यारीमध्ये त्या सगळ्या पुतळ्याची उभारणी झाली. हे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी त्यावेळच्या काळात झाल्या. टेंडर, टेंडरची प्रक्रिया पूर्णच्या पूर्ण नेव्हीने केली. त्यामुळे आपल्याला या संदर्भातले सर्व कागदपत्र, सर्व कागदपत्र ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी सर्वच्या सर्व आपल्याला उपलब्ध करून दिले. एक गोष्ट लक्षात घ्या, घडलेली घटना आणि घडलेल्या घटनेबद्दल जे काही आवश्यक आहे कायदेशीर त्याची तक्रार झाली, त्या संदर्भातल्या ज्यांनी कदाचित चुका केल्या असतील किंवा जे काही घडलंय त्या संदर्भातला त्यांना अटकही झाली आहे, सर्व झालं. आता काय तर आम्हाला तुम्हाला आम्हाला तुमच्या आमच्या सर्वांच्या भावना ज्या आहेत की हा मी त्या ठिकाणी ज्यावेळेला गेलो त्यावेळेला त्या ठिकाणी जागेवरती आपल्याबरोबर जे कोण उपस्थित होते, शिवप्रेमी उपस्थित होते, हे सगळ्या शिवप्रेमींनी काय म्हटलं, घडलेली घटना अतिशय चांगली नाही, या सगळ्या गोष्टीचं काहीतरी करून लवकरात लवकर हा पुतळा जिथे आहे त्याच ठिकाणी यापेक्षाही भव्य उभा करावा ही त्यांची भावना होती. आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्या जशा भावना आहेत त्याच पद्धतीच्या महाराष्ट्रातील असणारा नाही तर जगभरातील असणाऱ्या प्रत्येक शिवप्रेमीच्या आहेत. त्या भावनांना खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शासनाने तात्काळ त्या संदर्भातला निर्णय घेऊन त्या दिशेला जाणं ठरवलं आणि अतिशय चांगला त्या सगळ्या गोष्टीच्या बरेच तज्ज्ञ मंडळी त्या बैठकांना उपस्थित होते. त्या सगळ्या लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपली मतं या संदर्भात मांडली. आणि आम्ही तुम्हाला हे सांगतो की त्याही वेळेला मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात मी असेल, आमच्याबरोबर असणाऱ्या सगळ्यांनी हा जो पुतळा उभारण्यामध्ये टेंडर काढणं वगैरे ही जी भूमिका आहे की कोणाला तरी टेंडर कसं मिळतं, तर ते टेंडर यासाठी मिळतं की कमी दराने जो असतो त्याला टेंडर मिळतं. परंतु हे करत असताना आपण सर्व आणि आपल्यासारख्या प्रत्येकाने नव्याने हे चांगलं कसं होत आहे आणि चांगलं कसं व्हावं या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी विचार करायला हवा असं मला वाटतं. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून या सगळ्या विषयाचं महत्त्व लक्षात घ्या. आत्तापर्यंत जेव्हा ती दुर्घटना होण्याच्या अगोदर पर्यंत त्या ठिकाणी पाच लाखापेक्षा जास्त पर्यटक हे त्या ठिकाणी गेले होते. त्यामुळे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा एक त्याला वेगळं असं स्थान आहे. त्यामुळे आपणही सगळ्यांनी त्या दिशेने आपण सगळ्यांनी विचार करणं हे गरजेचं आहे. पुतळा लवकरात लवकर उभा राहावा आणि लवकरात लवकर जे वैभव आहे या जिल्ह्याचं ते पुन्हा पुनर्स्थापित व्हावं या दृष्टिकोनातून आपणही ईश्वराकडे साकडं मागावं असं मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.